शून्याधारित अर्थसंकल्प महाराष्ट्रात कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात मांडण्यात आला? शंकरराव चव्हाण. शून्याधारित अर्थसंकल्प मांडणारे भारतातील पहिले राज्य कोणते? महाराष्ट्र. नाबार्डची स्थापना केव्हा झाली? बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी. भारताच्या पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? के सी नियोगी. प्रसिद्ध सांची स्तूप भारताच्या कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश. ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण? कर्णम मल्लेश्वरी. नोबेल पारितोषिक जिंकणारे पहिले भारतीय कोण? रवींद्रनाथ टागोर. अंतराळात प्रवास करणारे पहिले भारतीय कोण? Rakesh Sharma. Discovery of India हे पुस्तक कोणी लिहिले? जवाहरलाल नेहरू. भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न प्राप्त करणारे पहिले भारतीय कोण? सी राजगोपालाचारी. पानिपतची लढाई कोणत्या दोन राज्यकर्त्यांमध्ये झाली होती? बाबर आणि इब्राहिम लोधी. आग्रा शहराची स्थापना कोणी केली? सिकंदर लोधी. नायटिंगेल ऑफ इंडिया म्हणून कोणास ओळखले जाते? सरोजिनी नायडू. जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात घडला? अमृतसर. कसोटी क्रिकेटमध्ये त्रिशतक झळकवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? वीरेंद्र सेहवाग. वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय कोण? अभिनव बिंद्रा. भारताचे मिसाईल मॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? Doctor A P J Abdul Kalam. Bharat व अफगाणिस्तान दरम्यानच्या सरहद्दीचे नाव काय आहे? डुरांडो रेषा. आशिया खंडातील कोणता पुरस्कार प्रति नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो? रॅमन मॅगसेसे. ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? साहित्य. संयुक्त राष्ट्रसंघाचे पहिले सरचिटणीस कोण होते? ट्रिग्वे ली, नॉर्वे. मानवी हक्काचा जाहीरनामा संयुक्त राष्ट्रसंघाने कधी घोषित केला? दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. दक्षिण आशियाई प्रादेशिक संघटनाचे सदस्य किती आहेत? आठ. संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेमध्ये किती स्थायी सदस्य आहेत? पाच. संयुक्त राष्ट्र ही संघटना कधी स्थापन झाली? चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस. भारत व पाकिस्तान दरम्यानच्या सरहद्दीचे नाव काय आहे? रॅडक्लिफ रेषा. राष्ट्रीय कन्या दिवस कधी साजरा केला जातो? चोवीस जानेवारी. जागतिक हिंदी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? दहा जानेवारी.
शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? विज्ञान. रेड क्रॉस या संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? जिनेवा. पहिले आशियाई खेळ एकोणीसशे एक्कावन्नमध्ये कुठे आयोजित केले होते? नवी दिल्ली. मराठवाडा मुक्तीसंग्राम कोणत्या दिवशी साजरा केला जातो? सतरा सप्टेंबर. जागतिक चिमणी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? वीस मार्च. डेव्हिस कप ही स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? टेनिस. अग्निपंख हे पुस्तक कोणी लिहिले? Doctor A P J Abdul Kalam. Bharat Ratna सन्मानाचे पहिले बिगर भारतीय व्यक्ती कोण? खान अब्दुल गफार खान. देशातील सर्वोच्च लष्करी सन्मान कोणता आहे? परमवीर चक्र. भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार कोणता आहे? राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. सावरपाडा एक्सप्रेस या नावाने कोणती खेळा खेळाडू प्रसिद्ध आहे? कविता राऊत. भारत व बांगलादेश दरम्यानचे सरहद्दीचे नाव काय आहे? मॅकमोहन रेषा. बंदीपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक. लोकसंख्येच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? पहिला. भारतातील आकाराने सर्वात लहान राज्य कोणते? गोवा. मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? उत्तराखंड. राष्ट्रीय रोजगार हमी योजना कधी सुरू करण्यात आली? दोन फेब्रुवारी दोन हजार सहा. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोणास म्हटले आहे? डॉक्टर स्वामीनाथन. भारतीय धवल क्रांतीचे जनक कोणास म्हणतात? डॉक्टर वर्गीस कुरियन. भारतातील पहिला सहकारी कायदा कधी पास करण्यात आला? एकोणीसशे चार. राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना कोणत्या साली झाली? एकोणीसशे बावन्न. रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय महाराष्ट्रातील कोणत्या शहरात आहे? मुंबई.